आजच्या शिक्षण परिषदेचे अध्यक्ष म्हणून मी आमच्या केंद्राचे केंद्र प्रमुख मान्य PJ Irai sir यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
सुरुवात करत असतो.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण, घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ भी कदम। घर मंदिर से नहीं वो कम, तुम रख दो जहाँ भी कदम। सारी दुनिया बिछाएगी फूल, दिल अपना बिछाएंगे हम. सुस्वागतम, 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 सुस्वागतम.
मुलुख आमचा खानदेश हा मना मनाला जोडतो. मुलुख आमचा खानदेश हा मना मनाला जोडतो.
खानदेशाच्या मातीचा झेंडा उंच फडकतो.
मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिर येत पिकावर. मन वढाय वढाय.
ही खानदेशाची भूमी, ही खाण साहित्याची. ही खानदेशाची भूमी, ही खाण साहित्याची. इथल्या प्रत्येकाला ती जाण सौजन्याची. इथल्या प्रत्येकाला ती जाण सौजन्याची.
या नसा नसातून स्वाभिमान हा कलावंत घडवितो.
उमदी विद्यापीठ हे ज्ञानाचे आगार, देई बळ झेप घेण्या करी विद्येचा जागर. उमदी विद्यापीठ हे ज्ञानाचे आगार, देई बळ झेप घेण्या करी विद्येचा जागर. अज्ञानाच्या अंधाराला जाळून या मिटाकता.
खांडबारा, जी शाळा आता भविष्यामध्ये CM Shri शाळा म्हणून आजच त्यांची आम्ही निश्चिती केलेली आहे, जिल्हा केंद्र शाळा मराठी खांडबारा. जसं PM Shri शाळा, PM Shri आणि CM Shri म्हणजे निकष सारखेच आहेत.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गिफ्टच्या पुढे या.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा.
तुम्हाला तीच ऍक्टिंग समोरच्याला करून दाखवायची आहे विदाऊट स्पीकिंग आणि वर्ड. जसं मी करून दाखवली ऍक्टिंग. लक्षात आलं का सर्वांच्या? सर्वांच्या लक्षात आलं का? मॅडम, मॅडमांना हे करा. सीन तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. एका शॉटमध्ये ऍक्शन. मागं नका बघू. ओके.
देवरे मॅडम बघू नका ना, कॉपी करू.
चलो, तुम्हाला नाही, यांना सांगायचं आहे.
तुम्ही आता यांना करा.
दोनच स्टेप. थांबा थांबा, शेवटपर्यंत पूर्ण नाही जाणार.
तेवढीच सांगितली, तोंड फिरवा ना पूर्ण.
थांबा थांबा थांबा, चल चल.
चालतं.
तुम्ही समोर बघा, समोर बघा.
कोकणी मॅडम पुढे बघा ना, तुम्ही बघून बघून ते. ए पावरा, तुझा नंबर नाही गेला. गळत गळत कसं जातं, शेवटपर्यंत कसं गळतो बघा.
3-4 नंबर बदल.
हात लगाव. हा.
आता लग गया सब अभी कुंकू टिकली होऊन गेली तो. नमस्कार. झुकेगा आणि पब्लिक.
पुढे पुढे.
पब्लिक झुकेगी.
बोल नको.
हात जोडतो.
हां, इथे इथे येऊन सादर करता का?
सांगितलं तुम्हाला नाही येणार म्हटलं.
येईल, येईल.
हां.
सर्वांसाठी.
सर्वांसाठी काय?
नमस्कार केला.
हां, थांबा थांबा ना. थांबा थांबा, या या या, तुम्ही इथे या.
नाही नाही, जे रिअल असेल.
ते रिअल आहे.
जे रिअल तेच सांगते, माझ्यापर्यंत आला तरी.
चला या, थांबा थांबा. हां, आता ओरिजिनल ॲक्टिंग काय होती ती करून दाखवा.
असा होता, बादली उचलायची, खाली ठेवायची आणि गाडी उभी आहे, गाडीवर असं पाणी टाकायचं, मग घाम पुसायचा आणि ती बादली
परत ठेवायची.
मॅडम राम राम करून घेतलं.
शेवटपर्यंत काय झालं?
शेवटपर्यंत. हात लगाव.
मागे नका बघू कोणी का.
चालतं, चालतं. त्या कुठपर्यंत येतं बघा. ॲक्शन. अहो, हात जोडले ना. तू बघ रे, बघ रे.
आता तेच ना.
1 2 1 2 केलं आणि असं दाखवून दिलं. या का जा काय सांगितलं? बोलायचंच नव्हतं ना. राकेश सर इकडे.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल झेपणार हे राष्ट्र, राष्ट्र बांधणी उत्कर्षा, परशु पावन बुद्धिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता,
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रत्येक मूल शिकणार तसे ते शाळेत टिकणार.
आम्ही देतो.